शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाळा प्रदीर्घ लांबल्यामुळे आपल्याला आंब्याच्या झाडामध्ये मोहर धारणेमध्ये अनेक अडचणी आल्या, समस्या अजूनही येत आहेत. साधारणपणे पाऊस हा सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत जर चालला आणि तिथून पुढे जर झाडांना ताण बसला तर व्यवस्थितरित्या लवकर झाडांना मोहर येतो आणि आपल्याला फळं लवकर काढणीस येतात. परंतु यावर्षी आपण बघतोय की जवळजवळ आता नोव्हेंबर उजडत आलाय तरी सुद्धा पाऊस चालूच होता. आज साधारण एक नोव्हेंबर तारीख आहे आणि आता थोडासा पाऊस म्हणजे वातावरण आज थोडंसं मोकळं झालेलं दिसतंय. तर याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण मोहर येण्यासाठी काय करायचं याच्याविषयी एक संपूर्ण माहिती दिली होती किंवा कोणते कामं करायचे आहेत आपल्याला की पावसाळा संपल्यानंतर बोर्डो पेस्ट लावायचे, फवारण्या कोणत्या घ्यायच्या त्याच्याविषयी सगळी माहिती दिली होती. परंतु अचानक वातावरण चेंज झाल्यामुळे आपल्या झाडामध्ये देखील अनेक बदल झालेले आहेत. तर आता आपल्याला नेमकं अशा कोणते काम आपल्याला करावं लागणार की ज्याच्यामुळे आपल्या झाडांना मोहर लवकर आणि चांगला येईल, तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती देणार आहे. तर त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला आपल्या कृषी कल्चर इंडिया चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केले तर सबस्क्राईब नक्की करा. फेसबुक किंवा इंस्टाग्रामला जर पाहत असाल तर फॉलो नक्की करा. तर आपण आता सध्याच्या झाडाची कंडिशन काय आहे आणि त्यानुसार आपल्याला काय करावं लागेल हे आपण इथं समजून घेऊ. तर समजून घ्या, साधारणपणे मोहर येण्याची प्रोसिजर कशी असते की साधारण आपली झाडाची फळांची काढणी झाल्यानंतर जूनमध्ये झाडांना, जून जुलैमध्ये झाडांना पहिल्यांदा नवती येते. त्याच्यानंतर ती नवती पक्व झाल्यानंतर ऑगस्टमध्ये तिथं झाडांना दुसरी नवती येते आणि ही जी ऑगस्टमध्ये आलेली जी नवती आहे हीच नोव्हेंबरपर्यंत पक्की होते आणि याच काडीवर आपल्याला फुलं आलेली दिसतात. पण ही कंडिशन असं कधी होतं, ज्यावेळेस पाऊस हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये उघडतो आणि त्याच्यानंतर झाडाला ताण बसतो, त्यानंतर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झाडाला हा जो मधला काळ आहे त्याच्यामध्ये ताण बसल्यामुळे झाडाला फुलं येतात. परंतु यावर्षी काय झालेलं आहे आपण बघतोय की ऑक्टोबरच्या सुरुवातीला पाऊस होता, त्यानंतर पावसाने उघड दिली, थोडीशी थंडी देखील चालू झाली होती, त्यामुळे आपल्याला वाटलं की आता झाडांना मोहर जो आहे तो लवकर येईल आणि जर थंडी जर अशीच जर चालू राहिली असती तर तिथं झाडांना मोहर येण्यासाठी अनुकूल परिस्थिती देखील होती की ज्याच्यामुळे झाडाला लवकर मोहर आला असता. परंतु त्यानंतर आपण बघितलं की ऑक्टोबरच्या शेवट शेवटला जे पाऊस सुरू झाला ते काही काही भागामध्ये 15 दिवसापर्यंत कंटिन्यू पाऊस पडत राहिला. तर अशा कंडिशनमध्ये काय झालं, झाडांना ताण बसला नाही आणि ताण बसला नाही त्याच्यामुळे काय झालं की झाडांनी मोहर काढण्याकडे झाडाचा कल जो जाणार होता तो तिथं त्या झाडातून Navin फुटवा काढण्याकडे झाडाचा कल गेला आणि आपण आता बहुतांशी ठिकाणी बघतोय की झाडांना हे आलेलं आहे, Navin फुटवा आलेला आहे, नवती आलेली आहे ज्याच्यामधून की मोहर यायला पाहिजे होता. तर असं सगळीकडे झालेलं नाही, प्रत्येक जागेवर परिस्थिती वेगळी वेगळी असू शकते. काय काय जागेवर काय झालेलं आहे की झाडांना जे काही थोडेफार प्रमाणात Navin फुटवा आलेला आहे, थोडेफार जे पानं आहेत ते पक्के झालेले आहेत जशाची तसेच आहेत. आता माझ्या मागे इकडे काही झाडं बघताय, आता हे झाड बघताय समोरचं, तर ह्या झाडाला तुम्ही बघताय की काही ठिकाणी Navin फुटवा आलेला आहे, काही ठिकाणी जे ते पानं जसे तसेच आहेत. ते पलीकडे देखील एक बाजूला झाड बघताय तिकडं, तिकडे देखील आता थोडंसं उन्हाचा प्रकाश असल्यामुळे तेवढं क्लिअरली दिसणार नाही, पण काही ठिकाणी काय झालेलं आहे, Navin फुटवा आलेला आहे आणि काही ठिकाणी ज्या काड्या आहेत त्या पक्क्या राहिलेल्या आहेत. ते एक कंडिशन काय झालेली आहे की अर्ध्या झाडाला Navin फुटवा आलेला आहे, अर्ध झाड जसेच तसं आहे. काही ठिकाणी काय झालेलं आहे, पूर्णची पूर्ण झाडाला नवती आलेली आहे, पूर्ण झाडांनी फुटवा काढलेला आहे. आणि काही ठिकाणी काय आहे की काही कंडिशन मध्ये की झाडाला कुठंच फुटवा वगैरे आलेला नाही, एक नॉर्मल काही कंडिशन मध्ये 1 2 3 जागेवर असा फुटवा आलेला आहे. अशा तीन परिस्थिती सध्या निर्माण झालेल्या आहेत. तर ह्या तीनही परिस्थितीमध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे ह्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. आता साधारणपणे समजून घ्या की ज्या झाडाला पूर्णपणे Navin फुटवा आलेला आहे अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे. तर आपल्याला एक गोष्ट तर नक्की माहिती आहे की झाडाला जो नवीन फुटवा आलेला, नवीन नवती आलेली, त्या काडीमधून आपल्याला फुलं भेटणार नाही. ज्यावेळेस हे नवीन आलेला जो फुटवा आहे तो तिथं पक्का होईल, त्यामधूनच आपल्याला मोहर जो मोहर आहे, फुले ते आपल्याला त्यातून भेटणार आहे. तर आता आपल्याला काय करावं लागणार आहे की लवकरात लवकर ही काडी पक्की कशी होईल याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. एक गोष्ट झालेली आहे की ती म्हणजे की आता हे झाल्यामुळं पाऊस वाढल्यामुळं एक तर फ्लॉवरिंगला उशीर झालेला आहे, त्यामुळे आपल्याला फ्लॉवरिंगला उशीर होणार हे तर आपल्याला माहितीच आहे. आणि ज्या प्रमाणामध्ये मोहर भेटायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये देखील भेटणार नाही, ही तर म्हणजे खरी गोष्ट आहे, यात आपण काय बदल करू शकत नाही. परंतु आता आपण इथून पुढे काय प्रयत्न करू शकतो की लवकरात लवकर आपल्या झाडाला म्हणजे मोहर येईल. तर आता मी जसे की कंडिशन सांगितली की ज्या कंडिशन म्हणजे समजा की झाडाला पूर्ण झाडानेच नवती मारलेली आहे, अशा कंडिशनमध्ये काय करायचं आपल्याला की आता जी नवती मारलेली ती आपण लवकर पक्की कशी होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर पक्की करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की ह्याच्या आधी मी जसं सांगितलं होतं की 05234 ची आपल्याला फवारणी घ्यावं लागेल. 05234 त्याचबरोबर 0050 हे जे दोन खत आहेत त्याची तुम्ही एक 12 ते 15 दिवसाच्या अंतराने फवारणी घ्यायची आहे. सुरुवातीला 05234 ची घ्या, जसं की मी पूर्वी सांगितलं होतं 7 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे 05234 ची फवारणी आहे. त्याच्यानंतर 12 ते 15 दिवसाच्या अंतराने परत 0050 याची फवारणी घ्या. हे केल्यामुळे काय होईल की 05234 जे की जर अजून नव्हती येणार असेल तर ती तिथं थांबवण्यास मदत करेल आणि 0050 म्हणजे हे दोन्हीच्या कॉम्बिनेशनने काय होईल की ही जी नवती आलेली आहे आपली ती लवकर पक्की होईल, जो फुटवा आहे तो लवकर पक्का होईल आणि आपल्याला तिथून मोहर निघण्यास मदत होईल. आता आपण पाहू दुसरी कंडिशन. दुसऱ्या कंडिशनमध्ये झाडाला काय झालेलं आहे की काही ठिकाणी म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये पालवी आलेली आहे आणि काही काही जागेवर समजा काड्या ज्या आहेत जशाच्या तशाच आहेत. अशा कंडिशनमध्ये तुम्ही काय करा, एक 05234 ची फवारणी घेऊन टाका की जी नवीन नवती आलेली आहे ती तिथं पक्की होण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर जी जुनी पालवी त्याच्यातून अजून दुसरी नवती येणार नाही असं होईल. आणि अजून एक तिसरी कंडिशन, जसं की मी सांगितलं होतं की कुठंतरी दुर्मिळरित्या 1-2 जागेवरती फुटवा आलेला आहे आणि बाकी झाडाची कंडिशन जी आहे ती व्यवस्थित आहे. ज्या झाडाच्या काड्या आहेत त्या पक्क्या आहेत. आता काही काड्या बघा, आता इकडे एक काडी आहे, आता हे पूर्ण झाडच बघताय तुम्ही, ह्याला कुठं म्हणजे नवती वगैरे आलेलं दिसत नाही, ते पलीकडचं झाड आहे त्याला पण कुठं देखील नवीन फुटवा आलेला नाही. म्हणजे हे झाड फुल धारण्यासाठी एकदम रेडी आहे. म्हणजे आता जर पाऊस जर नाही आला, आता पाऊस बंद झालेला आहे आणि लगेच जर थंडी चालू झाली तर ह्याला लवकर म्हणजे मोहर येऊन जाईल. आता ही काडी बघताय पूर्णपणे पक्की आहे, कुठल्या प्रकारे ह्याच्यातून फुटवा वगैरे येण्याची चिन्ह दिसत नाहीत. आता जर थंडी जर व्यवस्थित जर सुरू झाली तर अशा प्रकारची जी झाड आहे त्यातून आपल्याला डायरेक्ट मोहर भेटणार आहे, जो की आपल्याला म्हणजे चांगलं उत्पन्न मिळवून देईल, कारण तो लवकर येणार आहे बाकीच्या तुलनेत.
तर अशा झाडासाठी आपल्याला काय करायचंय की आता ह्या काड्या पक्क्या झालेल्या आहेत, याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय की पोटॅशियम नायट्रेट, ज्याला की आपण 13-0-45 म्हणतो, हे जे विद्राव्य खत आहे त्याची फवारणी आपल्याला तिथे घ्यायची आहे. किंवा आपण लिहोसिन म्हणून एक क्लोरोमेक्वाट क्लोराईड नावाचं जे हे औषध आहे त्याची फवारणी आपण तिथं घेऊ शकतो. या दोन्हीपैकी एकाची फवारणी घ्या तुम्ही. पोटॅशियम नायट्रेट दोन्हीची जरी घेतली तरी चालेल. आधी लिहोसिन घ्या, नंतर पोटॅशियम नायट्रेट घ्या. या दोन्ही फवारणी करून घ्या किंवा दोन्हीपैकी एक घ्या. तुमच्याकडे जशी कंडिशन असेल झाडाच्या कंडिशननुसार तुम्ही थोडंसं ऍडजस्ट करून ह्या फवारण्या करून घ्या. अजून एक गोष्ट की जर नवतीचं सांगितलं तुम्ही, जे Navin फुटवा आलेला आहे झाडांना, त्यामध्ये काय झालेलं आहे, हा कधी आलेला आहे की पाऊस सुरू झाला आणि नंतर झाडाला फुटवा आलाय. तर हा फुटवा आल्यानंतर तिथं काय झालेलं आहे, जसं झाडाला फुटवा आलाय त्यावर लगेच गॉलमीज ज्या गाठी येतात ना, ह्याच्याविषयी एक दोन व्हिडिओ आधीच बनवून टाकलेले आहेत मी चॅनलवरती. ज्या गाठी गाठी येतात ते अशी पुरळ आल्यासारखी येते पानावर, ते तिथं आलेलं आहे. आणि पूर्णची पूर्ण नवती जी आहे ती अशी एकदम आखडून गेल्यासारखी झालेली आहे. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय करा, आधी 05234 आणि 0050 याची फवारणी घेण्याच्या आधी ही नवती व्यवस्थित सुरक्षित राहावं याच्यासाठी काय करा तुम्ही थायोमिथॉक्झाम आणि क्लोरोपायरिफॉस, त्याचबरोबर जर एखादं बुरशीनाशक घेतलं तर चांगलंच आहे, याची फवारणी करून घ्या. तर हे कशासाठी, तर जे हे गॉलमीज आहे ना, त्या गॉलमीजसाठी आपण थायोमिथॉक्झाम जर वापरलं 0.5 ग्राम प्रति लिटर या प्रमाणामध्ये त्याची फवारणी घ्या. त्याचबरोबर त्याच्यासोबतच थायोमिथॉक्झाम म्हणजे हे कंटेंट सांगितलं मी, ॲक्टरा नावाने हे औषध मार्केटमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर क्लोरोपायरिफॉस जे की बाजारामध्ये हमला वगैरे नावाने उपलब्ध आहे, हे देखील तिथं 2 मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये. त्यासोबत एखादं बुरशीनाशक महागातलं घेऊ नका, कार्बनडेझिन किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे बाविस्टीन किंवा ब्लू कॉपर. आता म्हणजे हे औषधं एवढे सांगितले मी, तर याच्यामध्ये साधा सहज एक 3 औषधं म्हणजे जसं सांगायचं तसं सांगून देतो मी. एक ॲक्टरा, दुसरं क्लोरोपायरिफॉस आणि तिसरं कार्बनडेझिन किंवा ब्लू कॉपर. या 3 औषधांची तुम्ही आधी फवारणी घ्या, की ज्याच्यामुळे काय होईल की ज्या नवीन पालवीवर तुमच्या गाठी आलेल्या आहेत त्या तिथं म्हणजे तिथं नियंत्रण येईल. त्याचबरोबर नवीन पालवीवर जर आळी येणार असेल तर ती क्लोरोपायरिफॉसमुळे कमी होऊन जाईल आणि करपा वगैरे किंवा जे डिंक्या वगैरे जो फांद्यातून डिंक वगैरे निघतोय ते तिथं कंट्रोल होऊन जाईल. तर साधारणपणे हे झाली या कंडिशनमध्ये जे आता काय करावं लागणार आहे याच्याविषयीची माहिती. आता याच्या आधी जे आपण नियोजन सांगितलं होतं त्याप्रमाणे जर झालं असतं तर आपल्या झाडांना लवकर मोहर आला असता, परंतु पाऊस लांबल्यामुळे या गोष्टी ज्या आहेत ते सगळ्यात लांबच चाललेल्या आहेत. परंतु आता जर आपल्याला इथून पुढे ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत ते करणं आपल्याला गरजेचं आहे. तर त्यासाठी सांगितलं तसं व्यवस्थित या सगळ्या गोष्टी म्हणजे आंब्याच्या कंडिशननुसार. आणि इथून पुढचं अजून एक महत्वाची गोष्ट की कसं झालेलं आहे, सगळीकडे कंडिशन सारखी राहणार नाही बघा. काही जणांच्या झाडाला पालवी येईल, काही जणांच्या झाडाला पालवी येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक जणांना विलास देखील वेगवेगळा असणार आहे. त्यानुसार तुम्ही काय करत जा की तुमच्या कंडिशन काय आहे बागेची, त्यानुसार तुम्ही एक कमेंटमध्ये काय असेल तुमचा प्रॉब्लेम किंवा जर तुम्हाला काहीतरी असं वेगळं तुम्ही सांगू शकता इतर शेतकऱ्यांना की ज्यामुळे इतर शेतकऱ्यांना मदत होईल, असं जर काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तुमचा काही प्रश्न जर असेल तर लगेच मी त्याविषयी कमेंटमध्ये उत्तर देईल किंवा जर जमलं तर एक साधारण 30 सेकंदाची, 40 सेकंदाची, 1 मिनिटाची एक शॉर्ट छोटा व्हिडिओ बनवून लगेच तुम्हाला तिथे युट्यूबवरती टाकून देईल किंवा इंस्टाग्रामवरती टाकून देईल, तुम्हाला त्यातून त्याचं उत्तर मिळून जाईल. तर अशा पद्धतीनं ही माहिती सांगितलेली आहे. अजून जर तुमचे काही प्रश्न असतील तर सांगितलं तसं कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच माहिती घेण्यासाठी आपल्या कृषी कल्चर इंडिया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.